इथल्या जाती जातीमध्ये वाद लावला जातोय, धर्माधर्मामध्ये वाद लावला जातोय, आरक्षण मागणारे फोडले जात आहेत आणि मग वेगळा वेगळा वाद निर्माण केला जातोय. आम्ही सगळे एकत्र मिळून भारतीय म्हणून आम्हाला आता लढावं लागेल, लढायचंय आणि या सगळ्या गोष्टीसाठी हा मेळावा आहे. संभाजी ब्रिगेडची शिवसेनेसोबत युती आहे, याचा अर्थ आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आम्ही लोकसभेला महाविकास आघाडीचे घटक म्हणूनच काम केलं.
माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे. त्यांचा मेळावा तेवीस ऑगस्टला पुण्यात होणार आहे, त्यासाठी त्यांनी आताच प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांच्याशी बोलूयात. काय तुमच्या मेळाव्यामध्ये विशेष करून मंथन होणार आहे, काय चर्चा होणार आहे? आगामी विधानसभा आता जवळ आल्या.
लाडक्या भावानी या राज्याची लोकशाही धोक्यात आणली असं सर्वसामान्य माणसं म्हणतात. त्यांच्याच नेत्यांनी देशाची लोकशाही कशी आणली हे अख्ख्या देशाला माहिती आहे. संविधान धोक्यात आहे, इथल्या जाती जातीमध्ये वाद लावला जातोय, धर्माधर्मामध्ये वाद लावला जातोय, आरक्षण मागणारे फोडले जात आहेत आणि मग वेगळा वेगळा वाद निर्माण केला जातोय. आम्हाला हे काहीच नको आहे. जे भारतीय संविधानाने जे आम्हाला दिलेलं आहे तेच आम्हाला अभिप्रेत आहे आणि आमचं संविधान जर सर्वश्रेष्ठ असेल तर मग लोकशाही सुद्धा त्याच संविधानाने दिली. म्हणून कितीही सरकार पुरस्कृत वाचाळवीर बाहेर आले आणि कितीही विद्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला, संभाजी ब्रिगेडची नैतिक जबाबदारी आहे. आम्ही पुरोगामी चळवळीतले कार्यकर्ते आहोत की या देशाची लोकशाही, राज्याची लोकशाही टिकली पाहिजे. म्हणून तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी बालगंधर्वमध्ये लोकशाही जागर मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. संविधानाचं त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांमध्ये प्रचार प्रसार म्हणा किंवा लोकशाही कशी आहे आमची, कशा पद्धतीनं हे लोक आपल्याला विभागणी करतायत, या सगळ्याचा उहापोह त्याच्यामध्ये होणार आहे. मग ती विधानसभा असो किंवा आम्ही सगळे एकत्र मिळून भारतीय म्हणून आम्हाला आता लढावं लागेल, लढायचंय आणि या सगळ्या गोष्टीसाठी हा मेळावा आहे. आणि या मेळाव्यासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब, सौरभदादा खेडेकर, गंगाधर बनबरे यांचं प्रमुख मार्गदर्शन राहणार आहे. तर राज्याचे माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेब आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थित होणार आहे. shivsena आणि sambhaji brigade एकत्र मिळून हा रोजगार मेळावा, महामेळावा लोकशाहीचा जागर होणार आहे.
निश्चित. आता विधानसभा जवळ आल्यामुळे मी पहिला प्रश्न तुमच्याकडून मला क्लिअर करून घ्यायचा आहे, तुमची महाविक महा महाविकास आघाडीसोबत युती आहे की फक्त uddhav thackeray यांच्या शिवसेनेसोबत?
हे पहा, एका कुटुंबाचा सदस्य जर जॉईंट असेल तर मग तो सगळ्यांचा असतो. तसं संभाजी ब्रिगेडची शिवसेनेसोबत युती आहे, याचा अर्थ आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आम्ही लोकसभेला महाविकास आघाडीचे घटक म्हणूनच काम केलं. बरं, महाराष्ट्रापुरतं जाऊ दे, आम्ही इंडिया आघाडीचे घटक म्हणून आम्ही देशभर किंवा त्या पद्धतीनं काम केलं, परंतु आमचं प्रेम uddhav thackeray साहेबांवर आहे. संभाजी ब्रिगेडनं तसा प्रस्ताव uddhav thackeray साहेबांना दिलेला आहे. जे वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, परंतु या सगळ्यांना आम्ही नेता मानलेला असल्यामुळं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही त्या पुढे काम करणार आहोत.
त्यांचं मार्गदर्शन असेल, पण संभाजी ब्रिगेडला किती अपेक्षा आहे, किती जागा मिळाव्यात maharashtraत?
अध्यक्षांनी पंचवीस जागेची मागणी केलेली आहे, आम्ही तशी तयारी केलेली आहे. शेवटी आम्ही ग्रामीण भागात गावकुसावर काम करणारी माणसं आहोत, सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो, त्याच्यामुळं पंचवीस जागेची मागणी केलेली आहे. जो काही निर्णय असेल तो वरिष्ठांचा असेल. आम्ही ते म्हणले इथं लढायचं तिथं लढणार, ते म्हणले मतदारसंघ बदलायचा आहे आम्ही तिथं लढणार, परंतु आमचा भगवा आम्हाला मंत्रालयावर फडकवायचा आहे. त्यासाठी जे जे काय असेल ते ती करण्याची आमची तयारी आहे.
पुणे जिल्ह्यात आता एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, कुठल्या मतदारसंघ तुम्ही मागणी करणार आहात uddhav thackeray यांच्याकडे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे?
नाही, हा निर्णय प्रदेशाध्यक्ष घेणार आहेत, परंतु पुणे म्हणजे आठ विधानसभेतल्या आम्ही एक दोन जागा मागणार आहोत, ग्रामीणच्या शिरूर तालुक्यातल्या किंवा त्या विधानसभा मतदारसंघातल्या जागा मागणार आहोत. आम्ही मागणी करणार आहोत, त्यांना द्यावं सुद्धा लागेल, परंतु त्यांनी देतील न देतील किंवा काय निर्णय घ्यायचा आहे तो वरिष्ठाचा असेल.
ते कुठल्या जागा आहेत? दोन जागा, आठ जागापैकी
नाही, खडकवासला विधानसभा मतदारसंघ आहे, आपला पर्वती मतदारसंघ आहे, हा पुणे शहरातला आहे, शिरूर विधानसभा आहे, भोसरीवर आम्ही मागणी करू शकतो. हे बघा, चर्चा सुरू आहेत, आम्ही प्रामाणिक आहोत, प्रामाणिकपणे चर्चा करू. लोकसभेला पण मागितल्या होत्या, पण आम्ही इतरांसारखं रडत बसून भांडणं करत बसलो नाही. तर आम्ही केडर बेस कार्यकर्ते आहोत, आम्ही शिस्तबद्ध आहोत. आमचं संघटन, आमचं केडर आणि आमचा आत्मविश्वास हा आमच्या विचारांशी निगडीत आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु आम्ही तर आमच्या वरिष्ठांपर्यंत आमची जी काही इच्छा आहे ती आम्ही पोच पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि महाविकास आघाडीनं जर आमच्यावर विश्वास दाखवला, शंभर टक्के संभाजी ब्रिगेडचा आवाज हा मंत्रालयामध्ये घुमल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री पदावरून थोडंसं वाद होत आहेत, टीका टिप्पण्या एकमेकांवर केले जात आहेत. तुमचा आता तुम्ही म्हणता की महाविकास आघाडीचीच तुम्ही पण घटक आहात, तर उद्धव ठाकरेंवर जर अशी वेळ आली की एकटा लढायची तर sambhaji brigade आणि uddhav thackeray हे दोघंही सत्तेत येऊ शकतात का, जिंकू शकतात का?
मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होणार आहे, मग तो कुणाचा होईल हे नेते ठरवतील. उद्या संभाजी ब्रिगेडचा पण मुख्यमंत्री होऊ शकतो, असं काही समजायची गरज नाही. काहीही राजकारणात होऊ शकतं. uddhav thackeray साहेब जो निर्णय घेतील ते संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांशी चर्चा करतील, महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करतील, कुणाशीही चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर ते आम्हाला सांगतील, आम्हाला जे आदेश देतील ते आम्ही पाळू, परंतु भगवा मात्र मंत्रालयावर फडकवल्याशिवाय आम्ही काय शांत बसणार नाही.
उद्धव ठाकरेंनी जर भविष्यामध्ये एकला चलोची भूमिका घेतली तर sambhaji brigade त्यांच्यासोबत असेल का खांद्याला खांदा लावून?
आम्ही शिवसेनेसोबतच आहोत ना. uddhav thackeray साहेब, मनोज आखरे साहेब किंवा सौरभदादा खेडेकर हे जे काही निर्णय घेतील, शेवटी आम्ही शिवसेनेसोबतच जोडले गेलेलो आहोत. आम्ही विचाराने एकत्र आलोत.
लोक पक्षाशी गद्दारी करतील, आम्ही विचाराशी कधीच फारकत घेणार नाही किंवा मग गद्दारी करणार. त्याच्यामुळं uddhav thackeray जे जे ठरवतील किंवा त्यांची shivsena जे ठरवेल आणि ते संभाजी ब्रिगेडसोबत जे जे करा चर्चा करतील ते आम्हाला मान्यच असेल.
हे होते संतोष शिंदे संभाजी ब्रिगेडचे, ज्यांनी सांगितलं uddhav thackeray जे भूमिका घेतील ती आम्हाला मान्य असेल. त्यांनी एकला चलोची जरी भूमिका घेतली तरी आम्ही त्यांच्यासोबत नेता मानून त्यांच्यासोबत लढायला तयार असल्याची स्पष्ट आणि खणखणीत भूमिका त्यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.